शासकीय खरेदी केंद्रासाठी राहता कृषी उत्पन्न बाजार समितीने सोयाबीन उत्पादनाला हमीभाव मिळावा यासाठी पाठपुरावा केला होता या प्रयत्नाला यश आले असून आता सोयाबीन हे प्रति क्विंटल चार हजार आठशे रुपयांनी खरेदी करणार असून शेतकऱ्यांना हमीभावाच्या रुपात पैसे मिळतील असा निर्णय केंद्र सरकारच्या माध्यमातून घेण्यात आला या निर्णयाने शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून महायुतीचं हे सरकार शेतकऱ्यांच्या हिताचं सरकार असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालं असल्याचे सुतोवाच डॉ सुजय पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना केलाय या निर्णयाने नक्कीच या निवडणुकीत शेतकऱ्यांमध्ये उत्साह दिसून येत असून महायुतीचे मताधिक्य आणखी वाढणार असल्याचा विश्वास डॉक्टर खरेदी केंद्रासाठी राहता कृषी उत्पन्न बाजार समितीने दहा लाख रुपये अगोदर जमा केलेले होते दुर्दैवाने महिनाभर ती प्रक्रिया चालली आणि त्याला मंजुरी मिळत नव्हती पण शेवटच्या मागच्या दिवसामध्ये आपल्या बाजार समितीच्या वतीने चांगला प्रयत्न करण्यात आला फक्त युजर पासवर्ड मिळणं बाकी होतं तो आज संध्याकाळी आला उद्यापासून जी मूळ हमी आहे सोयाबीनचा साधारण माझ्या मते अठ्ठेचाळीसशे किंवा अठ्ठेचाळीसशे सत्तावन्न असं काहीतरी आहे प्रति क्विंटल तो दर मी खरेदी आता बाजार समिती करणार आणि मग शेतकऱ्यांना त्यांचे पैसे हमी माध्यमातून मिळेल फार मोठा निर्णय हा केंद्र सरकारच्या माध्यमातून सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी घेण्यात आला आपल्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात सोयाबीन होती म्हणजे आता ऊस उत्पादक शेतकऱ्यांना महाराष्ट्रातला एक नंबर भाव बत्तीसशे रुपये आपण दिला आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हमी भाव मिळाला दुधाचं अनुदान येऊ राहिलं त्यामुळे आणि शेतकऱ्याचा पीक विम्याचा पैसा आला महायुतीचं सरकार आणि केंद्रात असलेलं आपलं सरकार हे शेतकऱ्यांचं हिताचं सरकार आहे याच्यातून सिद्ध झालं शेतकऱ्यांमध्ये अतिशय आनंद आणि उत्साह आहे आणि आता आमची लीड वाढायच्या दृष्टिकोनातून आता याच्यामध्ये भर पडेल एवढं मला वाटतं